मी शरण आलो तुझ्या पाया. बाळूमामा, मी शरण.
नमस्कार मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण चालू आहे. मी चालू केलेले आहे दोन ते तीन दिवस झाले मित्रांनो, आणि आज आपण अध्याय तिसरा बघणार आहोत. चला पाहूया. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला पाहूया अध्याय तिसरा. जे घरी बाळापाठी बाळ, तेथे दारिद्र्याचा सुकाळ, काबाड कष्टाचे छळ रात्रंदिनो. मायाप्पासी बाळे चार, कष्टामाप करी थोर, सुंदराबाईसी स्वयंपाक घर वाटा वाटा. मग बाळू बळी गुरे, दिसभरी राणी फिरे, आपुलेची नदी विहिरे स्वच्छंदाने. तया बाभोळ शिरीशयन, नाना वृक्ष ते आसन, पक्षी करीतो तो गायन महासुखाचे. मित्र सुंदरेसी सांगतो, तुझा बाळू असे सांगतो, परी त्या वागण्याची रीती भरतीची असे. तो काट्यावरती पहुडे, सदा झाडावरती चढे, आमच्या खेळी चढाओढे कधी ना येई. असेही होता होता मायाप्पा करी चिंता, म्हणे या पोरासी आता मार्गी लावू. चांग भलं चांग भलं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हा असाची ही जारी वागे, कैसेनी जीवन जगे, म्हणून बाळू जोगे काम ध्यावे. अक्कोळी जग सावकार, जमिनी जुमला व्यापार, वैभवे भरले घर गरुठोर. तो सचाची होता दयाळू, भार्याई कणवाळू, स्वाधीनी तयाचे वाळू करावा म्हणे. ऐकुनी भाता सुंदर, जीव घाबरा घुबरा, ओरडे पोटाच्या पोरा कसा टाकू. वाळू म्हणे मायाप्पा, खिल्लार मजवरी सोपा, ती शतपट करीन बाप्पा सांभाळुनी. ती माझीच असती रूपे, कधी न तयासी कोपे, तया लावली काठी रूपे अंगी माझ्या. परी बाळू वयाने पोर, बाप बापपणे थोर, आणि जनरीतीचा संसार प्रवाह पारी. तो ओढ तयासी ओढाळ, तर तयासी नाढाळ, परी पोर तयासी बाळ न चले त्याचे. अहो मेला जो कामीन, तोची प्रवाह वाहे दिना, जिता तो जाई तरुण आपुल्या बळे. आता सावकार घरी चा आता सावकार घरी बाळू चाकरी करी, चाकरी वाचून काही न घरी जीवना माझे. बाळू आता गोठणी, म्हशी दोहाती मुक्तपणे, पत्रे भरुनी भोरणी दूध देई.
बाळू भोजनावेळी एक वापरे थाळी, भोजनास भोजनासरता थाळी देवळी ठेवे. रात्र एका केवळ बाळ झोपला चिस्तपणे, परी थाळीतून निघती किरणे मंद मंद. ते सावकार पत्नी पाहे, म्हणे थाळी दिव्य आहे, आपली बस्ती तीही पाहे थाळी माझी. तिथे न घेतली थाळी दुसरी ठेवली देवळी, ते बाळूसी सकाळी कळू आले. मग बाळू म्हणे आता मी न जेवी सर्वथा, चाकरी सोडाव्या निमित्त तोची केले. दोन वर्षाची चाकरी बाळू कधी न आल्या धरी बाळू कधी न आला घरी, परी सावकारासी भरोभरी उत्पन्न आला. हा तिसरा अध्याय पूर्ण. जने अविदा होईन पूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चला मित्रांनो, तिसरा अध्याय पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला माझा चॅनल आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. ठीक आहे, चला चौथा अध्याय तुम्हाला पाहण्यासाठी मी तुम्हाला उद्याच्याला व्हिडिओ दुसरा बनवून पाठवणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्याजवळ ही जर माहिती बाळूमामाची मिळायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनवर बटन दाबून दाबू शकता. म्हणजे ही जी माहिती तुम्हाला आहे ती तुमच्या यूट्यूबपर्यंत पोहोचेल सगळ्यात पहिल्यांदा. ठीक आहे, चांग भलं बाळूमामाच्या नावानं, चांग भलं.